मिरज तालुक्यातील 2 दिवसांपूर्वी पद्मावती मंदिरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकरणी अजून तपास सुरू असताना पुन्हा एकदा चोरट्यांनी याच विभागातील मंगसुळी रोडवरील लक्ष्मीवाडी येथील श्री लक्ष्मी मंदिरात चोरी केले. अज्ञात चोरट्याने रविवारी रात्री 2च्या दरम्यान ही चोरी केले. सकाळी पुजारी सूर्यकांत गुरव यांना प्रकार हा आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून लक्ष्मीवाडी येथील या लक्ष्मी मंदिरातील सोन्याची आभूषणे, चांदी व दानपेटी चोरी केले. दानपेटीमधील पैसे काढून काही अंतरावर ओढा पात्रात ही दानपेटी फोडून फेकून दिल्याचं दिसून आले. अंदाजे 4 तोळे सोने व 1 किलो चांदी आणि दानपेटीतील अंदाजे 40,000ची रोकड चोरट्यांनी लंपास केले. तसेच CCTVचा DVR ही चोरट्यांनी चोरून नेलाय. घटनास्थळी 5 जेवणाच्या पत्रावळ्या आढळून आलेत. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन शोध मोहीम सुरू केले. चोरट्यांचा माग घेण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होतं. आठवड्यात 2 गावातील मंदिरातील देवीच्या दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारल्यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय.
पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे चोरी झाली असून जवळजवळ 2.5 ते 3 तोळे सोने आणि 2 किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच CCTVचे फुटेज, CCTVचे डिवायर देखील चोरीस घेऊन गेलेले आहेत. तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय सर्वच महालक्ष्मी मंदिरच्या भाविक भक्तांची दुःखद बातमी आहे. तर याच्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे. LCB police यंत्रणा, त्याच्यानंतर श्वान पथक, सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीवाडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगाव लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने, नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.